तर आपला टक्स एकदम पॉईंटवर सरळ येणार आहे. तर तो कसा घ्यायचा? आता हे आपलं शोल्डर आहे, ह्याला ना आपण मधोमध करायचं. हा शोल्डरचा जो भाग आहे, हा शोल्डर आहे, हे आपण असं एकावर एक ठेवायचं आणि या प्रकारे आपल्याला टक्स द्यायचा आहे. आता तुम्ही जर असा टक्स घेतला तर ब्लाऊजचा टक्स कधीच वाकडा होत नाही, पॉईंट सरकत नाही. या प्रकारे जर टक्स घेतला तर पाहू शकता एकदम सरळ या ठिकाणी आपल्याला टक्स आलेला आहे. पाहू शकता एकदम सरळ अंतर, एकदम सरळ रेषेमध्ये हा टक्स आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ कसा की आपला जो टक्स आहे तो एकदम परफेक्ट पॉईंटवर येणार आहे. तर आता आपण पाहूया. जर तुम्ही असा जर टक्स घेतला तर एकदम पॉईंटवर येतो आणि कधीच वाकडा तिकडा बसत नाही. एकदम परफेक्ट असा हा टक्स पॉईंट बसतो. आता आपल्याला कटोरी किती ठेवायची आहे? 7 इंच आपली तयार पाहिजे आहे. तर पाहूया आपण, आपलं 7.5 यायला पाहिजे. बरोबर आपलं हे 7.5 आलेलं आहे, म्हणजे आपली कटोरीचा जो पॉईंट आहे तो परफेक्ट आलेला आहे या प्रकारे. आता हे थोडंसं एक्स्ट्रा आहे, आपण हे थोडंसं कट करून टाकूया या साईडला सुद्धा. तर ही होती आपली परफेक्ट कटोरी टक्स आणि कटोरी कशी जोडून घ्यायची. हे जे शोल्डर आहे ते आपण परफेक्ट एकावर बरोबर असं ठेवून घ्यायचं आहे. आणि हे पाहू शकता आपली जी आपण खून करून घेतलेली आहे ती या प्रकारे ठेवायची आहे. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपलं हे एकावर एक शोल्डर एकावर एक आलेला आहे. या प्रकारे जर आपण टक्स जोडून घेतला तर वाकडा साईडला जात नाही अजिबात, एका रेषेमध्ये येतो. तर पाहू शकता.